अवधूत कंपनीचे मनीष कुलकर्णी यांनी माध्यमांसमोर राहुल पॅकवेल कंपनीनं दिलेल्या बातमीचा खुलासा केला आहे. अवधूत कंपनी ही उंच जागेवर असून 8 वर्षांपूर्वी राहुल पॅकवेलने जी भिंत बांधली ती कच्च्या मटेरियलची होती. या ठिकाणी माती आणि इतर मटेरियल भर टाकल्यानं ती भिंत कोसळल्यास नुकसान झालं असतं. त्यामुळे सिमेंटची भिंत आम्ही आमच्या खर्चानं बांधण्यास तयार आहोत. अर्धी जागा त्यांची आणि अर्धी आमची असं आहे, असं कुलकर्णी यांनी सांगितलं. त्याचबरोबर राहुल कंपनीचे मालक सूर्यवंशी याआधी भिंत बांधण्यास होकार दिला होता, त्या अनुषंगानंच आम्ही सुरुवात केली. अर्धी भिंत बांधून झाली, परंतु मध्येच त्यांनी भिंत बांधण्याला विरोध दर्शवला आणि काम बंद पाडलं. यात आमचं नुकसानही केलं. कायदा हातात घेतला, मला शिवीगाळ केली, तरी आम्ही संयम ठेवून त्यांच्याविषयी कोणतीही तक्रार पोलिसांमध्ये केली नाही. आम्ही त्यांना विनंती केली की हे सर्व सत्य जनतेसमोर यावं म्हणून मी माध्यमांसमोर आलो. कुलकर्णी यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं.
आणि आमचे सर्व इंडस्ट्री एरियामध्ये एक नावलौकिक पण आहे आणि सर्वांबरोबर आमचे सौहार्दाचे संबंध पण आहेत. काही दिवसांपूर्वी माध्यमामध्ये एक बातमी दिली गेली की आम्ही राहुल पॅकवेलच्या बरोबर आमच्या एक भिंतीचं जे काही प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती एक बातमी दिली गेली, जी अर्धी बातमी होती, अर्ध सत्य होतं. जे उरलेली बाजू आहे किंवा उरलेलं जे अर्ध आहे ते मी सांगण्यासाठी इथे आलेलो आहे. आमचा प्लॉट जो आहे तो राहुल पॅकवेलपेक्षा उंचीवर आहे आणि राहुल पॅकवेलनी 8 ते 9 वर्षापूर्वी एक तात्पुरत्या स्वरूपाची भिंत बांधली होती, जी आमच्या काहीच कामाची नव्हती. आमच्याकडचा मातीचा आणि पाण्याचा लोड ती भिंत घेऊच शकली नसती. म्हणून आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की ही भिंत आपण काढू आणि इथे कॉन्क्रीटची भिंत बांधू. 50% त्यांचं, 50% माझं कॉन्ट्रीब्युशन, 50% भिंत त्यांच्या हातीत, 50% माझ्या हातीत. हे जग जाहीर आहे, जग राहाटी अशीच आहे. पण त्याच्यासाठी पण ते नाहीच म्हणले. हरकत नाही, आमचं काम अडत होतं म्हणून आम्ही 100% पैसे खर्च करण्यासाठी आम्ही तयार झालो. आम्ही फक्त एवढीच रिक्वेस्ट केली की ती भिंत बांधण्यासाठी जी काही छोटीशी जागा लागते मार्जिनल, ती जागा आम्हाला द्या, आम्ही आमची भिंत बांधून घेतो. ती भिंत तुम्हालाही पुढचे 25 वर्ष वापरता येईल, आम्हालाही वापरता येईल. सुरुवातीला त्यांनी नाहीच सांगितलं. नंतर MIDCमध्ये, पोलिसांमध्ये आणि राजकीय नेत्यांबरोबर त्यांनी अनेक तक्रारी पण केल्या. पण सर्वांनी त्यांना हेच समजून सांगण्याचा प्रयत्न केला की अवधूत जे काही सांगते आहे ती योग्य बाजू आहे, ते न्याय्य आहे. 1 इंच त्यांची जागा आम्हाला नको आणि आमच्याकडची 1 इंच जागा आम्हाला द्यायची नाही.
आता हे झाल्यानंतर कसं तरी करून ते तयार केलं त्यांना की बा चला हरकत नाही, जर 100% पैसे आम्ही खर्च करणार आहे तर आपण पूर्ण भिंत बांधूया. अर्धं काम झालं, आम्ही कॉन्ट्रॅक्टरचे अर्धे पैसे दिले, आम्ही रॉ मटेरियल विकत आणलं, आम्ही आमची मशिनरी तिथे इन्स्टॉल केली, आम्ही अर्धं काम सुरू केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी परत ते सांगायला सुरुवात केली की नाही, आमच्या जागेला हात नाही लावायचा, आमच्या भिंतीला ओरखडा पण नाही आला पाहिजे, जे शक्य नव्हतं. त्यांचा मेन प्रॉब्लेम काय जो आम्हाला जाणवला की त्यांनी त्यांच्या मार्जिनल स्पेसमध्ये भाडेकरू दिले होते, अनधिकृत बांधकाम केलं होतं आणि भाडेकरू दिले होते, जे त्यांना काढावे लागले आणि ते काढल्यामुळे त्यांचा जो काही एकमेव सोर्स ऑफ इन्कम होता तो बंद झाला आणि त्यामुळे आमच्यावर खूप मोठा अन्याय होतो आहे किंवा आमच्यावर फार मोठी आम्हाला त्रास होतो आहे असं त्यांनी ऊर बडवायला सुरुवात केली. आता ती जे काय आम्ही अर्धं काम करून ठेवलं होतं त्याच्यामध्ये पण त्यांनी आणखीन कायदा हातात घेतला. पहिल्यांदा शिवीगाळ केली आमच्या लोकांना, आम्हाला सगळ्यांना. त्यानंतर आमच्यावरती
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, अंबड.